माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शीमध्ये चोरट्यांनी सराफाचे सोन्याचे दागिने लुटले. सोलापुरातील बार्शी शहरात एका सराफाला तीन चोरट्यांनी कोयत्याचा धाक दाखवून त्याच्याकडील दहा तोळ्यांचे असलेले सोन्याचे दागिने लुटून नेल्याचा प्रकार घडला असून या गुन्ह्याची नोंद बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे व पोलीस त्या तीन चोरट्यांचा शोध घेत आहेत. या संदर्भात संबंधित सराफ रवींद्र रामचंद्र जाधव, वय वर्ष एकोणचाळीस, राहणार मनगिरे, मळा, बार्शी हे रात्री आपले सराफी दुकान बंद करून नेहमीप्रमाणे दुकानातील सोन्याचे दागिने घेऊन आपल्या घराकडे येत होते. घरासमोर दुचाकी थांबून जाधव हे उतरत असताना पाठीमागून दुचाकीवर आलेल्या तिघा चोरट्यांनी जाधव यांना कोयत्याचा धाक दाखविला. त्यावेळी दुचाकीवर टांगलेली सोन्याची दागिन्यांची पिशवी चोरट्यांनी बळजबरीने लुटून नेली. लुटलेले सोने दहा तोळे वजनाचे असून त्यांची किंमत सहा लाख दहा हजार रुपये दर्शवण्यात आले आहे. संदर्भात बार्शी शहर पोलीस ठाण्यामध्ये रवींद्र जाधव यांनी फिर्याद दिली असून त्या चोरट्यांचा शोध पोलीस घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.